तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका प्रशांत डघळे. आज दिवाळी निमित्त तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज सांगायला खूप आनंद होतोय, आमचे हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज हरणे घरामध्ये आज त्यांनी आजच प्रवेश केलेला आहे. आज दिवाळीला ते राहायला आलेले आहे आणि या राहत्या घराचा छोटासा ब्लॉग आपण बघणार आहे आणि सुंदर असं सनई वादनही आहे, तर आपण सुंदर असं सनई वादनही बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मी आहे कलाप्रेमी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया ब्लॉग मध्ये.
तर मग चला मित्रांनो, जाऊया आपण राजू महाराज हरणे यांचं घर, सुंदर असं घर बघण्यासाठी. आतमध्ये एकदम सुंदर व्यवस्था आहे, बैठक हॉल वगैरे संपूर्ण काही बघू आपण. वा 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 वा, दिन दिन दिवाळी, बहीण भावाची वाळी यालाच म्हणतात मित्रांनो. दिवाळीनिमित्त सुंदर सजावट केली आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. Welcome to हरणे बंधू. आपण आता घरामध्ये गेलो मित्रांनो. घरामध्ये उत्तम व्यवस्था, सोफा सेट या ठिकाणी आलेला आहे. वास्तुशांतीनिमित्त सुंदर असे गिफ्ट या ठिकाणी हरणे बंधू यांना आलेले आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी हरणे बंधू यांचा सुंदर असा सनई वादनाचा दिवाळीनिमित्त कार्यक्रम चालू मित्रांनो. तर सनईच्या मंत्रमुग्ध ध्वनीमधून नक्की आपण ऐकूया आमचे गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली हरणे, गुरुवर्य राजेंद्र हरणे आणि वास्तुशांतीनिमित्त जो कार्यक्रम झाला, तसेच लक्ष्मीपूजन या ठिकाणी सुंदर केलं मित्रांनो. तर ऐकूया आपण.
तर मंडळी, हा आहे बैठक हॉल आणि आज दिवाळीनिमित्त सुंदर असं लक्ष्मीपूजन या ठिकाणी आमचे राजेंद्र महाराजांनी केलेलं आहे. इकडं समोर बेडरूम आहे, उत्तम व्यवस्था या ठिकाणी पण आहे. तर इकडं किचन आहे आणि सुंदर असा देवाचा देवघर पण आहे मित्रांनो.
चला मंडळी, आता किचन हॉलमध्ये देवाचं देवघर बघू. वा वा वा, गणपती बाप्पाची मूर्त आहे, कुलदैवत आहे, शिवशंकराचे पिंड, पांडुरंगाची मूर्त शोभून दिसते आमचे बाबाजी. आणि किचनमध्ये सुंदर रॅकमध्ये भांड्यांची व्यवस्था केली मित्रांनो. आणि इकडे तर आमच्या माऊलींची तर फ्लूट बासरी सुरू झाली हो. वा वा, अप्रतिम माऊली, सनई चौघडा तसेच श्री.